आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम.
पतीच्या निधनानंतर राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी स्वीकारलेल्या सुनेत्रा पवार यांनी पहिल्यांदाच आपल्या एखाद्या मंत्र्यांसंदर्भात उघडपणे नाराजी व्यक्त केल्याची माहिती समोर येते. स्वतःच्या आणि पक्षाच्या प्रतिमेची काळजी घेण्याचा सल्ला द्यावा लागण्याची वेळ सुनेत्रा पवारांवर कुणी आणली आणि नेमकं प्रकरण काय आहे हे जाणून घेऊयात. मंत्रालयात 35,000 रुपयांची लाच स्वीकारल्याच्या आरोपाखाली भ्रष्टाचार विरोधी ब्युरोनं 12 फेब्रुवारी रोजी थेट मंत्रालयातून एकाला अटक केली. अन्न आणि औषध प्रशासनमधील एका लिपिकानं लातूरच्या एका मेडिकल स्टोअर चालकांकडून निलंबित परवाना परत मिळवण्यासाठी 50,000 रुपयांची लाच मागितली होती. या संदर्भात या स्टोअर चालकानं एसीबीकडे लेखी तक्रार केली. 12 फेब्रुवारी रोजी मंत्रालयाच्या दुसऱ्या मजल्यावर अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या दालनाजवळ एसीबीनं लावलेल्या सापळ्यात राजेंद्र ढेरंगे यांना लाच घेताना पकडण्यात आले. लाच स्वीकारताना सीसीटीव्ही फुटेज आणि पुराव्यांसहित ही कारवाई करण्यात आली. लिपिकानं झिरवाळ यांच्या व्यक्तिगत सचिवचं नाव घेतल्याचीही चर्चा असून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. याच प्रकरणावरून आता उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांनी झिरवाळ यांच्या पक्षाच्या बैठकीत सुनावल्याची माहिती समोर येते. सुनेत्रा पवार यांनी अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या विभागामध्ये समोर आलेल्या लाचखोरी प्रकरणी नाराजी व्यक्त केल्याची सूत्रांची माहिती आहे. सोमवारी झालेल्या राष्ट्रवादीच्या कोर कमिटी मीटिंगमध्ये झिरवाळ यांच्या खात्यातील लाचखोरी प्रकरणावर चर्चा झाली. स्वतःची आणि पक्षाची प्रतिमा काळजी घ्यावी असं म्हणत सुनेत्रा पवारांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. प्रशासनातील अधिकाऱ्यांमुळे स्वतःची आणि पक्षाची प्रतिमा बदनाम होणार नाही याविषयी खबरदारी घ्या अशा सूचना सुनेत्रा पवार यांनी झिरवाळ यांना दिल्या आहेत. सुनेत्रा पवारांबरोबरच पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी झिरवाळ यांना या प्रकरणामध्ये सूचना केल्या. झिरवाळ यांनी कोर कमिटी मीटिंगमध्ये सुनेत्रा पवार तसेच पक्षातील वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली तेव्हा ही नाराजी व्यक्त केली गेली असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. प्रकरण समोर आल्यानंतर झिरवाळ यांनी काय भूमिका घेतलेली आहे? माझ्या कार्यालयात भ्रष्टाचाराला थारा नाही, चौकशीत माझा संबंध सिद्ध झाला तर मी राजीनामा देईन अशी रोखठोक भूमिका झिरवाळ यांनी या प्रकरणावर पहिली प्रतिक्रिया नोंदवताना घेतली आहे. लिपिकाची प्रतिनियुक्ती रद्द करण्याची मागणी झिरवाळ यांनी सामान्य प्रशासन विभागाकडे केली आहे. विभागीय दक्षता पथकाला पूर्ण चौकशी करण्याचे आदेश झिरवाळ यांनी दिले आहेत. दरम्यान महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी झिरवाळ यांच्यावर निशाणा साधला. नैतिक जबाबदारी म्हणून मंत्री तात्काळ राजीनामा द्यावा असं हर्षवर्धन सपकाळ म्हणाले.